O S news, प्रवाह सत्याचा.
महिला दिनाचं औचित्य साधून तसेच महाशिवरात्रीच्या पावनदिनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या अथक प्रयत्नानं महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मंजूर झालेल्या सौर शीतगृह प्रकल्पाचं आज उद्घाटन पार पडले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, मुख्याधिकारी सतीश दिघे, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, भाजप सरचिटणीस नितीन कापसे, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, रिपाईचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप बनसोडे, भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे, संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, मनसेचे दत्तू कोते, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, शिर्डी शहर शिवसेना प्रमुख सदाशिव गोंदकर, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, सोनाली धीवर, शिल्पा गायकवाड यांसह बचत गटाच्या महिला भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती.
सोलर कोल्ड स्टोरेज या मतदारसंघामध्ये एक शेतकऱ्यांना आणि शेतकरी महिला बचत गट आहेत, जे शेतीला गट शेती म्हणून उपयोगात आणतात. सेंद्रिय खतापासून भाजीपाला, फळं त्यांना मार्केटिंग मिळावा, त्यांना उत्पादनात वाढ मिळावी आणि म्हणून नाविन्यपूर्ण योजना या ठिकाणी आपण मी शिर्डी लोकसभा मतदारसंघात आठही नगरपंचायतीमध्ये या ठिकाणी बावीस कोल्ड स्टोरेज आज चौदा पंधरा ते पूर्ण झाले, परंतु आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर काही ठिकाणीचं उद्घाटन महिला दिनानिमित्त या ठिकाणी पहिलं साईबाबांच्या नगरीमध्ये शिर्डीमध्ये त्याचं पहिलं कोल्ड स्टोरेजच्या रूपाने आपण उद्घाटन करतो. आणि उद्घाटन करण्याची एक गोष्ट आहे, महिलेला जे वस्तू बनवणार आहे, ते भाजीपाला पिकवणार आहे, फळं पिकवणार आहे, त्या महिलेला देखील चांगलं उत्पादन होईल, पैसे मिळतील आणि जे मार्केटिंगला जे शहरामध्ये भाजीपाला घेतात, फळं घेतात, त्यांना स्वस्त फळं आणि चांगले फळं, चांगल्या क्वालिटीचे फळं त्यांना मिळतील. मी शिर्डीचा खासदार म्हणून माझ्या पंधरा वर्ष अगोदर मी आमदार देखील होतो. महिला बचत गट अनेक लोकांनी काढले, पण महिला बचत गट काढत कागदावरच होते. आमचं मत आहे त्या महिला बचत गटाला रोजंदारीच्या रूपाने या ठिकाणी काम मिळालं पाहिजे आणि ते काम लिज्जत पापडच्या धर्तीवर मिळालं पाहिजे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करेल. मी जेव्हा मी भागामध्ये साखर बेल्टमध्ये खासदार झालो, परंतु आम्ही आल्यानंतर आमचं दुकान चालू होतं, आम्ही गेलो तर आमचं दुकान बंद होतं. ही भूमिका न राहता सुखदुःखामध्ये आम्ही शेतकऱ्यामध्ये महिलांमध्ये राहिलं पाहिजे आणि त्यांचे उत्पन्नात वाढ झाली पाहिजे. म्हणून आम्ही सोलर महिला सोलर कोल्ड स्टोरेज या ठिकाणी करत असताना ग्रामीण क्षेत्रामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना एक दिलासा देण्याचं काम आहे. मी खासदार म्हणून भविष्य काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोलर ड्रायच्या रूपाने एक नंबरचा कांदा आपण एक्सपोर्ट करू, दोन नंबरचा कांदा देशामध्ये वितरित वितरित करू, तीन नंबरचा जो सडण्याचा प्रोसेस आलाय ते आज ना दोन दिवसामध्ये सडण्याची प्रोसेस चालू होईल. तिथं ड्राय जर केला, त्या महिला ज्या आहेत दहा महिला एका गटात असतात, त्यांना सोलर ड्राय दिलं तर त्या ठिकाणी महिलांना एक तीनशे चारशे रुपये रोज उपलब्ध होईल आणि त्या रोजंदारीमुळे त्या गावात त्यांना रोजगार उपलब्ध. आणि ह्याला एक गोष्ट आहे, ह्याला लाईटचं बिल नाही, ह्याला जागेचं भाडं नाही आणि त्यामुळे हा महिला बचत गट महाकिसान फेडरेशन एक आहे जे नोडल एजन्सी आहे भारत सरकारने राज्याची, ती इम्प्लिमेंट करणार आहे. आणि ते करत असताना त्याचं देखभाल, त्याची दुरुस्ती, त्याचं ट्रेनिंग, ज्या महिला बचत आपण आता भाजीपाला गावावून येईल, पण अंडे, मासे हे जे शेतकऱ्यांच्या शेतात शेततळ्यामध्ये होतील त्यावेळेस त्यांना देखील आपण अंडे आणि कोंबडी असेल तर हे त्या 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 ठिकाणी त्याचं उत्पन्न वाढण्यासाठी आपण मदत करणार. आणि ज्या महिला ट्रेनिंग केल्यानंतर त्याचा व्यवस्था. आणि महिला बचत गटासाठी दुसरी महत्वाची गोष्ट, शहरामध्ये तहसील ऑफिस असेल, नगरपंचायत असेल, पोलीस असेल, दुकानं असेल, त्यांना एक टिफिनचा व्यवस्था त्या ठिकाणी आपण ह्या महिला बचत नोडल यांची महाकिसान संघाच्या वतीने त्यांना उपलब्ध करणार आहे. आणि त्या महिला सतत कामामध्ये राहिले, उत्पादित झाले. मी आमदार असताना लिज्जत पापडच्या धर्तीवर हे सर्व महाकिसान संघ आणि ह्या महिला बचत गटाला रोजंदारी उपलब्ध होईल आणि ह्या रोजंदारीच्या रूपाने गावात त्या महिला काम करतील, त्याला उत्पन्नात वाढ होईल. मी ह्या नाविन्यपूर्ण योजनेतून हा उभारला. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी ह्याला आम्ही नाविन्यपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पहिला कोल्ड स्टोरेजचा प्रकल्प या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडेंनी ऑपरेट केलेला आहे. आणि आमची भूमिका आहे की शेतकऱ्यांचं आणि महिलेचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आठी नगरपंचायतीमधून आपण बावीस कोल्ड स्टोरेज या ठिकाणी चौदा पंधरा लागलेले आहेत, पण ह्या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण लागतील. पण सर्व ठिकाणी उद्घाटन आम्ही जसे जसे होईल तसं, पण आम्ही साईबाबांच्या नगरीमध्ये बाबांच्या आशीर्वादाने पहिला कोल्ड स्टोरेज आपण शिर्डीमध्ये चालू करतो. मोठ्या प्रमाणात नाही, परंतु ह्या ठिकाणी महिला दिनानिमित्त महिलांना रोजगार उपलब्ध होईल म्हणून आपण त्याचं उद्घाटन. लाख रुपये त्याची किंमत आहे आणि त्याची पाच वर्षाची वर्षाची वॉरंटी दिलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं उत्पादक महिलाच्या बचत गटाच्या महिलांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि सेंद्रिय शेतीपासून उत्पन्न केलेल्या वस्तू या ठिकाणी शहरामध्ये विकल्या जातील. प्रोसेस करून मुंबई आणि पुण्यासाठी देखील आपण कोल्ड स्टोरेजची व्हॅन या ठिकाणी आपलं सतराशे मॅट्रिक टनाचं सोलर कोल्ड स्टोरेज आपण एअरपोर्टच्या बाजूला निर्माण केलेलं आहे. म्हणजे महिला बचत गटाचे जे उत्पादित केलेल्या वस्तू आहे त्याला शहरामध्ये चांगलं शुद्ध भाजीपाला मिळेल, शुद्ध फळं मिळतील. आणि मला एक आनंदाची गोष्ट आहे, आपण ज्या ज्या वेळेस ह्या कोल्ड स्टोरेजचा वापर करताना जे तीन हजार महिला बचत गट प्रत्येक तालुक्यामध्ये, त्या महिला बचत गटाला लिंक करून भाजीपाला जो आहे, फळं आहेत, त्या सर्व मार्केटिंग आपल्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कोल्ड स्टोरेजच्या रूपाने आपण सर्वांना उपलब्ध करून देऊ.